मुस्लिम बांधव हे रमजान महिन्यात महिनाभर उपवास करतात. त्याची सांगता ईदगाह मैदानावरती नमाज पठण करून अझरभाई काझी यांच्या घरी शिरखुर्मा पार्टीनं करण्यात आली आहे. ही परंपरा काझी परिवारानं अनेक वर्षांपासून जपली आहे. उपवासानं सकारात्मक ऊर्जा मिळते, त्यामुळे या सणाची लोक वाट पाहत असतात. शिरखुर्मा म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे, असं प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी म्हटलंय. शहरामधील अझहर काझी यांच्या घरी ईदगाह मैदानावरनं नमाज पठण करून आल्यानंतर शिरखुर्मा पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तहसीलदार गणेश माळी, पोलीस निरीक्षक महेश पाटील, प्राध्यापक मधुकर राळेभात, भाजप शहराध्यक्ष पवन राळेभात, अमित चिंतामणी, ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, अमित जाधव, पोलीस उपनिरीक्षक गौतम तायडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष महेश निमोणकर, प्रकाश सदाफुले, शिवसेना तालुका प्रमुख कैलास माने, दिगंबर चव्हाण, मोहन पवार, इम्रान कुरेशी, इस्माईल सय्यद, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, गुलाब जांभळे, भानुदास बोराटे, नामदेव राळेभात, सुरेश जाधव, जाकीर शेख तसेच राजूभाई खान, अरमान शेख, आसिफ शेख, हाजी मंजूर साब तसेच हाजी जावेद बारूद, नाझीमभाई काझी, हाजी आवेद खान तसेच जिशान शेख, सोहेल काझी, रमीज काझी, पोपट नाना राळेभात, डॉक्टर विठ्ठल राळेभात यांसह पदाधिकारी आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी बोलताना अमित चिंतामणी यांनी म्हटलंय की ईदगाह मैदान या ठिकाणी नमाज पठण करून अझहरभाई काझी यांच्या घरी सर्वपक्षीय नेते, अधिकारी आणि पदाधिकारी शिरखुर्मा पार्टीसाठी येतात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून अविरतपणे सुरू आहे. हेच खरं राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे. यावेळी गुलाब जांभळे, भानुदास बोराटे, कैलास माने, ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, अशोक वीर, प्राध्यापक मधुकर राळेभात, पोलीस निरीक्षक महेश पाटील, तहसीलदार गणेश माळी यांनी आपल्या भावना व्यक्त करत शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी सूत्रसंचालन नासिर पठाण यांनी केलंय, तर पत्रकारांच्या वतीनं अझहरभाई काझी यांनी सत्कार केला आहे.
आणि आमच्या मुस्लिम समाजातर्फे, मुस्लिम पंच कमिटीतर्फे, शहर काझी या नात्याने त्यातर्फे सगळ्यांना ईदचे फार फार शुभेच्छा. आता मधुबाबांनी सांगितलं की परंपरा मी त्यांच्या वडिलापासून पाहत आलो आहे आणि साहेब विक्टोरिया राणीची सनद आहे आम्हाला काझीची, त्याची सनद आज बी माझ्यापाशी आहे. तर आमच्या गावापासून ही परंपरा चालू आहे असं आमच्या आजोबापासून, त्याच्या बाबा, त्यांच्या आजोबापासून ही परंपरा. मी माझी जामखेडमध्ये 17वी पिढी आहे आणि मी शेतकरी माणूस आहे आणि ती परंपरा पहिल्यापासून चालत आली, तीच परंपरा आम्ही बी घेऊन चाललो, माझ्यानंतर आमचे मुलं बी घेऊन चालतात. असं जातीय सलोखा राहावा, सगळ्यांनी खेळून मिळून राहा, जातीय सलोख्याने राहावा, शांततेने राहावा, हेच अल्लाला प्रार्थना करतो आणि थांबतो.
हे केले असेल, दुवा मागितल्या असतील, तर त्या दुवा या अल्लाच्या चरणी कबूल व्हाव्यात अशीच या ठिकाणी प्रार्थना करतो. मला खरंच खूप आनंद झाला की जामखेडसारख्या ठिकाणी यापूर्वी मी उस्मानाबादला तहसीलदार होतो, तिथं मुस्लिम बांधव खूप मोठ्या प्रमाणात होते, माझे मित्र होते. कोरोनामध्ये आम्ही सगळ्यांनी खूप मोठं चांगलं काम तिथं उभा केलं होतं आणि याचसारखी परंपरा होती. मात्र जामखेडसारख्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशी परंपरा चालू आहे हे पाहून मला खूप खरंच आनंद वाटतोय. सर्व आपण पदाधिकारी आहेत, सर्व पक्षीय पदाधिकारी आहेत, अधिकारी, पत्रकार बांधव, समाजसेवक, सर्व लोक तुम्ही एकत्र येत आहे आणि हा सणाचा जो काही आनंद आहे तो मुस्लिम बांधवांसोबत द्विगुणित करता आहात. हे खरंच खूप मोठं यश आहे, आपल्या एकतेचं प्रतीक आहे की आपण वेगवेगळ्या पक्षप्रवाहातले असाल, आपले विचारप्रवाह वेगळे असतील, आपण दैनंदिन कामकाज वेगळे करत असू, व्यवसाय वेगळे असतील, कामं वेगवेगळे असतील, परंतु असं एक कुठलं तरी प्लॅटफॉर्म असतो की त्या ठिकाणी आपण सर्व मतभेद विसरून एकत्र येत असतो आणि अशा स्वरूपाचा चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी शहराचे काजी अझरभाई काजी यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. आपण सर्व त्याला त्या विनंतीला त्यांच्या मान देतात आणि एवढ्या वर्षापासून आत्ता सांगितलं की विक्टोरिया राणीची सनद त्यांना आहे. एकूण 17 पिढ्यांपासून आपण हे काम करत आहात. खरंच आपला या मोठा बहुमान आपल्या कुटुंबाला आहे आणि आपला तो वारसा आपण यापुढं चालू ठेवावा आणि असंच सर्व पक्षीय सर्व विचार एकत्र कुठंतरी आले पाहिजेत आणि कोणत्या तरी योगायोगाने आले पाहिजेत आणि ते शहराच्या आणि आपापल्या समाजाच्या विकासासाठी एक चांगले पाऊल असतंय. तर याच दृष्टीने मी या ठिकाणी पाहतो. तर सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
हा महिनाभर केलेल्या उपवासाची सांगता या ईद सणाच्या परंपरेने होत आहे. या परंपरेत जामखेडच्या शहर काजी घराण्याने गेल्या अनेक वर्षापासून शहरातले अधिकारी असतील, तालुक्याचे अधिकारी असतील, शहरातले पदाधिकारी असतील, समाजसेवक असतील, त्यांना कायमस्वरूपी ईदच्या निमित्ताने शहराच्या वतीने स्वतःच्या घरी बोलून या ठिकाणी या पवित्र सणाचा आस्वाद देण्याचं काम गेल्या 40-50 वर्षापासून मी पाहतो. आझरभाईच्या वडिलांपासून ही परंपरा मी पाहत आलेलो आहे. त्या आझरभाईंनी चालू ठेवलेले ही परंपरा कायम चालत राहणार आहे.
1000 रुपयाची बिर्याणी का? बोल ना.
आज पूर्ण जगभर हा मोहरमचा रमजान ईदचा सण साजरा केला जातो.
बरं. बोललो बोललो मी. बरं.
खरं तर या दिवसाची जसे मुस्लिम वाट पाहतात तसे बरेचसे हिंदूही वाट पाहतात. मी स्वतः याच्यासाठी वाट पाहत असतो की बऱ्याचशा मुस्लिम घरात आज जायला मिळतं. जाणं याच्यासाठी आज महत्त्वाचं असतं की महिनाभर उपवास करून त्यांचं घर पवित्र झालेलं असतं, पॉझिटिव्ह ऊर्जा त्या घरामध्ये आलेली असते आणि ती ऊर्जा प्रत्येकाला मिळत असते. त्या दिवशी आज आपण त्या घरात गेलो की ती पॉझिटिव्ह ऊर्जा प्रत्येकाला मिळत असते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा घेण्यासाठी या सणाची वर्षानुवर्षे वाट पाहतात माणसं, वाट पाहतात. का वाट पाहतात हे लोकांना माहीत नसतं, परंतु ही पॉझिटिव्ह ऊर्जा मिळत असते म्हणून माणूस पुढच्या वर्षीचा सण कधी येतो अशी वाट पाहतो.
दिवस आजच्या या ईदच्या दिवशी ईदगाह मैदानावरती नमाज पठण करून सर्व मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यासाठी सर्व धर्मीय पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. आज या ठिकाणी शहराचे शहर काझी अझरुद्दीन भाई काझी यांच्या निवासस्थानी सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, तहसीलदार साहेब असतील, PI साहेब असतील, पोलीस सहाय्यक निरीक्षक साहेब असतील, सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिरकुर्मा पार्टीचं आयोजन केल्याच्या निमित्तानं त्यांनी आस्वाद घेतला. त्याच्याबद्दल अझरुद्दीन भाई काझी व त्यांच्या परिवाराचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
त्याचप्रमाणे जामखेड शहरामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्व अधिकारी पदाधिकारी यांना अझर भैया घरी बोलावून शिरकुर्मा पार्टीचं नियोजन हे प्रत्येक वर्षी केलं जातं आणि असंच इथून पुढेही असंच करावं. त्याचप्रमाणे जामखेड शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. सर्व या ठिकाणी सर्वांना सर्वजण या ठिकाणी गुन्ह्यागोविंदाने जामखेड शहरामध्ये राहतात. अझर भैया राष्ट्रीय एकात्मतेचं या ठिकाणी दर्शन प्रत्येक वर्षी घडवतात. त्याचप्रमाणे जामखेड शहरामध्ये ज्या ज्यावेळी काही प्रॉब्लेम निर्माण होतील त्यावेळेस मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी म्हणून अझर भैया या ठिकाणी अतिशय महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावत असतात आणि जामखेड शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकोपाने राहतात. असे इथून पुढे देखील राहावेत अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये फिरत असताना खूप ठराविक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी ईदगाह मैदानावरती जाऊन त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देणारं हा जामखेड तालुका माझ्या माहितीनुसार हा एकमेव तालुका आहे. याचं कारण असं आहे की बऱ्याच ज्या ठिकाणी ईदगाह मैदान असतात त्या ईदगाह मैदानाच्या भोवती जर मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे ते तिथं पोलिसाच्या छावणीचं स्वरूप असतं साहेब. परंतु जामखेड शहरामध्ये एवढा संख्येने मोठा असणारा समाज तालुक्यातला या ठिकाणी ईदगाह मैदानावरती येतो आणि या ठिकाणी फक्त 2 ते 3 पोलीस कर्मचारी ते बी त्या ठिकाणी संरक्षणाला नसतात, तर ते शुभेच्छा देण्यासाठी असतात. इतका महत्त्वाचा क्षण, इतकी एकजूट, एकता हे जामखेड शहरामध्ये पाहायला भेटते आहे. त्याच्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जुन्या काळामध्ये गावाची कुठल्याही कामाची सुरुवात ही गावातल्या पाटलापासून व्हायची.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.